तालुक्यातील ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याची संभाव्य पाणी टंचाईच्या निवारणार्थ कृती आराखडा तयार करण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. सदरील बैठकीत आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांनी अर्धवट प्रस्ताव देणाऱ्या अधिकाऱ्यांना चांगलेच सुनावले. चला तर पाहूया समता मराठी नेटवर्क या चॅनलवरती.
यामध्ये जानेवारी ते मार्च आणि एप्रिल ते जून या कालावधीत आपल्याला जी पाणी टंचाईचा सामना करावा लागतो, त्यासाठी आवश्यक उपाययोजनांचा आराखडा तयार करण्यासाठी आपण जमलेलो.
विहिरीला पाणी नाही आणि पाईपलाईन तुम्ही केली कशासाठी? म्हणा,
संबंधित जीएसटी जे होते पाणी देणारे प्रमाणपत्र, त्यांना सुद्धा आम्ही बोलून घेऊन तहसीलदार साहेबांसोबत चर्चा केली.
कोण बोलतो तिकडं?
नाही, त्या तत्कालीन हे नव्हते तुम्ही, तत्कालीन गायकवाड साहेबांनी.
कोणी असो, तुम्ही थांबा, तुमचं काम संपलं. मला उत्तर द्या. विहिरीला पाणी लागल्याशिवाय पुढचं काम केलं का?
सर, अं, अस्तित्वातली जी विहीर होती, जीएडी रिपोर्ट दिला की इथं पाणी आहे.
जीएसटीचं कोण आहे
आले नाही.
आता? जीएसटीचं आले कोण? ऐकायला येत नाही का?
आले नाहीत सर.
जीएसटी का नाही आले?
बोलवलं होतं सर, पत्र दिले.
बोलावलं होतं म्हणजे
फोनही केला होता आणि पत्र दिलं.
तहसीलदार साहेब नाव कोण त्याला? चला, यांचं थांबवा, पुढे दुसरं.
आम्ही संबंधित बीडीओ साहेबांना आणि जय साहेबांना वारंवार विनंती केली, पण त्यांनी ते जलजीवनचं काम पूर्ण पेंडिंग ठेवलेलं आहे. आणि जलजीवनमध्ये नेमकं होतंय काय सर, याचा गुत्तेदार कोण आहे आम्हाला माहीत होत नाही. आम्ही ग्रामपंचायत असो या ग्रामसेवक असो, जो गुत्तेदार आहे तो गुत्तेदार मेन कामावर येत नाही आणि त्यामुळं ग्रामपंचायतला इथं काय अधिकार असतील नसतील ते डिपार्टमेंटला माहिती असो असं म्हणतात. पण पाताळगेच्या जलजीवनसाठी आम्ही कित्येकदा बीडीओ साहेबांकडे आलो, गुत्तेदारांना घेऊन आलो, ते कोणता तरी तीन नंबरचा गुत्तेदार, पण त्याच्यावर टाकीचं काम फक्त त्यांनी बेसमेंट केलेलं आहे. पाईपलाईनचं काम एक दोनशे दीडशे फूट या मीटर अंदाजे पाईपलाईन केलेली आहे. म्हणजे त्या कामाचा आम्हाला फायदा काय? आम्हाला पाणी टंचाई कृती आराखड्यामध्ये माझ्या गावाला ना इंधन सिंचन विहिरीची जरूरत आहे किंवा अधिग्रहणाची जरूरत आहे. जर माझ्या गावचं जर जलजीवन ह्याच्यामधलं जे काम आहे हे शंभर टक्के झालं तर, पण पंचायत समितीकडे व्हाले काय, आम्ही यालो पण त्याला फॉलोअप कोणी घेत नाही. बीडीओ साहेब म्हणतात जैना भेटवा, जै म्हणतात बीडीओ साहेबांना, बीडीओ साहेब नंतर म्हणतात जिल्हा परिषदला जा.
मग आम्ही त्या जलजीवनचं जे काम आहे पंचायत समितीच्या बीडीओ साहेबांना बोलत आहे, सर जर जलजीवनचं काम शंभर टक्के जर झालं तर कृती आराखड्याची पाणी टंचाईचा हा आढावा बैठकीचा काहीतरी सार्थक होईल, पण आम्हाला तुम्ही जलजीवनचं पाणीच दिलं नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
सर, आता जलजीवनच्या कामामध्ये आपली एकदा आडे म्हणून आहेत कॉन्ट्रॅक्टर.
काम कोण करते जलजीवनचं? नाही, कॉन्ट्रॅक्टर नाही. तुम्ही करता का एन डी टी करता?
सर, याच्यामध्ये डिपार्टमेंट आहे सर.
तुम्ही करता. आता स्थिती काय?
सांगा सर.
तेव्हा एक गोष्ट आहे, तुमच्याकडे जर माहिती पूर्ण नसेल तर बैठक मी आज रद्द करतो. उद्या सीईओला बोलून मी परत बैठक लावतो.
नाही नाही माहिती माहिती नाही माहिती
आपण कलेक्टर सीईओला बोलून एक बैठक लावू.
सर, याच्यामध्ये जलजीवनमध्ये सर
मला असले तोडके उत्तर देऊ नका.
नाही
काम झा एक पूर्ण आहे का? काम झालं नसेल त्याला आपण
हेतूने त्या कामावरती व्हिजिट जर दिलं बीडीओ साहेबांनी किंवा
ते इकडे सुद्धा घेतलंय, कंत्राटदार प्रतिसाद देत नाही म्हणजे काय?
म्हणजे ते सर काम करायला उत्सुकच नाही सर फंड्समुळे.
काम ऐंशी टक्के पूर्ण कशाचं झालंय? जोपर्यंत पाईपलाईन कशी केली?
नाही सर, नवीन विहीर नाही, विहीर खोलीकरण प्रस्तावित आहे सर.
कुठली विहीर राहू द्या, विहिरीला पाणी आहे का?
बरोबर.
सर आलते का पाताळ गेलो आपण का?
नाही, मी आलो
मग जलजीवनचं काय माहिती आहे तुम्हाला?
तुमचा विषय समजला मला.
सर. जलजीवनमध्ये आपल्याकडे एक व्यापकॉस कंपनी सर, ती व्यापकॉस कंपनीची सुपरविजन आहे.
एक मिनिट, तुम्हाला एक सांगतो, मी पहिल्या बैठकीतही सामान्य समितीच्या बैठकीतही बोललो, आपल्याला जे काम करायचे आहे ते कॉन्क्रीट करायचे, जी माहिती द्यायची ते सत्य द्यायची. काम झालं नाही झालं नाही, अडचण आहे अडचण आहे, त्याच्यात आपल्याला सुधारणा करता येईल. पण तुम्ही काहीतरी चुकीचं सांगायचं, आम्ही काहीतरी चुकीचे निर्देश द्यायचे, ते काम व्हायचं नाही, ही पद्धत नको. आता कॉन्ट्रॅक्टर तुमचं ऐकत नाही, बिल उचलायला तुमचं ऐकतो, कामाला कसं ऐकत नाही?
नाही, नोटीस दिल्या सर त्यांना,
नोटीस दिली मग ब्लॅक लिस्ट मध्ये का नाही टाकलं? अधिकाऱ्यांचा जर कॉन्ट्रॅक्टर ऐकत असेल, कॉन्ट्रॅक्टर किती मोठा होता तो शेवटी कॉन्ट्रॅक्टर, तुम्ही अधिकारी, तुमच्या अंडर तो काम करतो, तर तुम्ही त्याच्या अंडर तुम्ही करता. मग
प्रस्ताव पाठवून देतो सर.
आता मी आता तुमची माहिती घेतो. बीडीओ साहेब आठ दिवसात असे असे तर मला जमणार नाही, आपण समजून घ्यायचं. मी उशीर आलो त्याबद्दल सॉरी, परंतु मी आल्याच्या नंतर अधिकारी येत असतील, कर्मचारी येत असतील, ही कुठेतरी बदल झाला पाहिजे. एक माझ्या बैठकीमध्ये जी काही माहिती असेल ते सत्य दिली पाहिजे, हातून मात्र उत्तर द्यायचं नाही.
चला पुढे.
बोरीखुर्द.
धरणाचे किंवा टंचाईचे प्रस्ताव राहतील. या विहिरीचं बिल राहिलं, त्या विहिरीचं बिल राहिलं, हे मी ऐकणार नाही. ज्यानं कोणी प्रस्ताव अर्धवट सादर करील त्याच्या पगारातून पैसे होतील. नाही तर तुम्ही प्रस्ताव आता तहसीलदार सांगतात अर्धवट प्रस्ताव आहे, अर्धवटचा दोष कोणाचा आहे? ठीक आहे, चला.
लालवाडी. लालवाडीमध्ये दोन अं, विंधन विहीर एक, विशेष दुरुस्ती एक घेतलेली.
सगळे जलजीवन हे कामं जे गावात सुरू आहेत त्या गावचे प्रतिनिधी, त्या गावचे ग्राम पंचायत अधिकारी, ते कॉन्ट्रॅक्टर, सगळ्यांची एक बैठक लावू. एक चार आठ दिवसात किंवा तुमच्या सोयीप्रमाणे वेळ द्या. एक नाही हो, मार्गाला तर लागेल, काही थांबणार नाही. चला पुढे.